नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकीचं मतदान बुधवारी पार पडलं आहे. या मतदानानंतर आता सर्वांचं लक्ष निकालाकडे आहे. विशेष म्हणजे लातूर शहर विधानसभा मतदारसंघाकडे लोकांचं विशेष लक्ष असणार आहे. लातूर शहर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचं पारडं जड असल्याचं दिसत आहे. चला तर पाहूया कोणते आहेत, कोण निवडून आले आहे ते संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लातूर जिल्ह्यात विधानसभेचे 6 मतदारसंघ आहेत, तर लोकसभेचा एक मतदारसंघ आहे. दरम्यान लातूर जिल्ह्यातील सुरुवातीचे काही कल हाती येण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान उदगीर मतदारसंघातील निकाल हाती आला आहे. या मतदारसंघातून अजित पवार गटाचे संजय बनसोडे विजयी झाले आहेत, तर निलंगा मतदारसंघातून संभाजी पाटील निलंगेकर विजयी झाले आहेत. तसेच अहमदपूर विधानसभा मतदारसंघातून बाबासाहेब पाटील हे विजयी झाले आहेत, तर औसा मतदारसंघातून भाजपचे अभिमन्यू पवार विजयी झाले आहेत, तर लातूर ग्रामीणमधून रमेश कराड हे विजयी झाले आहेत. तर मित्रांनो, लातूर शहरातून डॉक्टर अर्चनाताई पाटील या पराभूत होऊन अमित भैया देशमुख लातूर शहरातून आमदार झाले आहेत. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती, आवडली का ते कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.